हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत का? तर इकडं जे आहे तर माझा स्वयंपाक तयार आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे आज मला अगोदरच थोडासा जे आहे तर लेट झालेला होता आणि मग त्यामध्ये मी भाजी आणि पोळी बनवून घेत आहे. इकडं बाळाचं आवरायचं पण आहे, कारण की तिचे रिबीन वगैरे बांधायचे राहिलेले आहेत आणि चपात्या पण झालेल्या आहेत ऑलरेडी आणि भाजी पण झालेली आहे. तर असो चला, स्वयंपाक झाल्याच्या नंतर जे आहे ते येते कपडे, भांडे, फरची वगैरे हे जे कामं असतात तर ते असतात आपले. तर इकडं तसंच माझं जे आहे तर कपडे धुवून झालेले आहे, तर म्हटलं सुकायला टाकावं बाहेर नेऊन. तर आणि बाहेर म्हणताना तर ना पाऊस चालूच आहे आणि काय होतं आहे, पाऊस आहे, हवा आहे, मग असे जर का कपडे टाकल्यानंतर तर ना खाली पडतात, त्यामुळे जे आहे तर मग मला चिमटे पण लावून टाकते. आणि आज तुम्हाला सांगते इतकी थंडी लागत आहे ना की बाहेर खूप जास्त जे आहे तर पाऊस चालू आहे. आणि हे पाऊस मला असं वाटतं की चौकडच आहे, असं नाही की इकडे तिकडे असं काहीही नाही आहे. तर मी जे आहे आता कपडे वगैरे वाळत घालून घेईन, पण डबा झाला ना की पूर्ण कामं जे आहेत तर माझे झाल्यासारखे वाटते. तिकडे माझे कपडे वगैरे वाळत घालून झालेले आहेत बरं का.
आणि आज आहे शनिवार, तर मुलं वगैरे जे आहेत तर घरीच आहेत बरं का. मुलांचं चाललं आहे बाहेर, तर स्कूलमधून आलेले आहेत आणि आराम करत आहेत. तर माझं काम आवरलेलं आहे, पण माझं जे आहे ना तर गोळ्या चालू असल्यामुळे जे तर गोळी घ्यायची राहिलेली आहे. पण खूप बाहेरून जे आहे ते थंडीगार हवा येत आहे, म्हणून म्हटलं अगोदर दार बंद करून घेते. आणि फरची पण खूप थंड पडली आहे बरं का, पुसून घेतली आहे मी, त्यात तर जास्त थंड लागत आहे असो. तर इकडं माझं चाललेलं आहे गोळ्या वगैरे घेण्याचं. आणि त्या झाल्या की घरातलं पूर्ण काम जे आहे ते तुम्हाला सांगते करून झालं आहे. पण माझं जे आहे तर उपवासाचं बन आणि मुलीचं आणि बाहेर मुलाचं जे आहे तर तुम्हाला सांगते भांडण चालू आहे. आणि त्या दोघांना जर का बोलायला गेलं तर एक म्हणतं की तू तिची बाजू घेतीस आणि ही म्हणते की तू त्याची बाजू घेतीस, असं होत आहे या दोघांना जर का बोलायला गेलं तर. त्यामुळं जे आहे तर मग म्हणलं चला असं. तर इकडं बाळ जे आहे ते थोडंसं जास्तच रडत होतं, तर त्यामुळं मी जे आहे ते त्याला म्हणलं इकडे चल, मी तुला जे आहे ते थोडंसं काम लावते. पण अजिबात दोघं पण ऐकायला काही तयार नाही आहेत. तर त्या दोघांच्या नादात मी जे आहे ते थोडीशी उभी राहिले आणि त्यानंतर म्हणलं तुम्हाला काय करायचं आहे ते करा, मला अजिबात टेन्शन हे देऊ नका. कारण की मी आज आहे तुम्हाला सांगते नवीन रूम आहे, तिथलं वातावरण तुम्हाला सांगते वेगळंच आहे, खूप थंडी पण लागते. आणि जुन्या रूमवर आम्ही होतो ना ते तिथं कसं बोलायला बसायला जे आहे तर आता ओळख झालेली असल्याच्यानंतर चांगलं वाटते, शेजारी पाजारी असतात. आणि इथं तुम्हाला सांगते की कोणच नाही आहे, तर मुलं वगैरे आहेत पण असं म्हणजे आणखीन तेवढी काही ओळख नाही आहे. तर असो चला, तर इकडं चाललेलं आहे मुलांसोबत माझं बोलणं. आणि मग ती पण माझ्याजवळ आली, म्हटली मला असा करतो आहे तसा करतो आहे. फक्त ह्यांच्या खाली जे आहेत ना तर मोबाईलसाठी भांडण आहेत बरं का. आणि त्यामुळेच ते थोडंसं रडत होते. मग म्हटलं चल ते वेडा झाला त्याच्या नको नादाला लागू म्हटलं. आणि मग तिला जे आहे तर थोडंसं जे आहे ते अंथरूण टाकून दिलं, म्हटलं यावरती बस, खाली बसू नको, फरची खूप थंड लागते. आणि तसंच मी तिला खायला दिलेलं होतं आणि स्टॉल पण दिलेला होता थोडंसं.
तर तिला अंगावरती घ्यायला पण तिने काही घेतला नाही. मग म्हटलं चला घडी घालून जे आहे तर ठेवून द्यावा. आणि यानंतर मी तयारी करणार आहे माझ्या फराळाची, तुम्हाला सांगते, कारण की आता लेट.
बाहेरचं काम जे आहे तर तुम्हाला सांगते आवरले बरं का, कपडे वगैरे धुवायचे झाले आहेत, पण आता मला करायचं आहे मुलांना खायला आणि मला उपवासाचं पण खायला. तर तुम्हाला सांगते तर मुलांचं असं चाललंय की मम्मी आम्हाला काही नको म्हणून, तर मग म्हणलं चला ते जे आहे ते बाहेरून बी घेऊन येऊ शकते. तर आता माझं चाललंय मी आधी जे आहे ना तर मला तशी हे करून घेणार आहे उपवासाची, कारण की तुम्हाला सांगते काल पण काय झाले दिवसभराचा थकवा आला, पसारा वगैरे लावला आणि त्यामुळे मी खायला मला काहीच केलं नाही. तर आता चालले की भोपळ्याची भाजी आणि वरईची पिठाची भाकरी बनवणार आहे बरं का. चला बनवते.
तर इकडं मी फ्रीजमधून जे आहे ते भोपळा काढून आणलेला आहे बरं का. तर तुमच्याकडे खातात का नाही मला नाही माहिती हे उपवासाला भोपळा, पण आमच्याकडं खातात नवरात्रीमध्ये की ह्या भोपळ्याला भाजी करून खातात किंवा असं जर का एखादं स्वीट डिश म्हणजे तरी बनवून खाऊ शकता बरं का तुम्ही. तर असं चला इकडं मी जे आहे ते मला जेवढा पाहिजे तेवढा मी काढून घेतला आहे, बाकीचा फ्रीजमध्ये ठेवून दिला, कारण की माझ्याशिवाय जे आहे ते याला कोणीही खाणार नाही, मुलं खात नाहीत हे भोपळा आणि मिस्टरांना पण आवडत नाही. माझी एकटीला जे आहे ते मला थोडंसं करायचं आहे. आणि कधी कधी काय होतं माहिती का, एकटीला बी करायचं असेल ना की कुठली तरी गोष्ट शिल्लकच होते. तर असो इकडं मी जे आहे ते आता माझं स्वयंपाक करून घेते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि बाहेर खूप सारा आमच्याकडे ते पाऊस चालू आहे, तर सगळ्यांनीच काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर असं चाललेलं आहे. आणि नऊ दिवसाचे हे उपवास जे आहे ते खूप फास्ट जात आहेत, बघत बघत जे आहे तर पाच ते सहा उपवासाचे आहेत आपले होऊन पण गेलेले आहेत बरं का. आणि ह्या उपवासामध्ये मेन खास म्हणलं तर ना भूक लागते ना तहान लागते बरं का. खरं तर देवीचीच कृपा म्हणावं लागेल हे, आणि खूप छान पण वाटते. तर असो चला चाललं आहे माझं इकडं जे आहे तर भोपळ्याची भाजी बनवणं, बनवताना जे आहे तर खूप छान वाटते बरं का. कारण की नंतर खायला बसलं ना की ते पण जात नाही असं होते. आता बाहेर मुलं आहेत त्यांनी जर का सोबत खाल्लं तर खूप छान वाटेल, पण आत्ताची मुलं अशी झाली आहेत हल्ली की त्यांना बाहेरचं आवडतं, घरचं म्हणलं की नको, असं चाललेलं आहे. आणि बाहेर घरामध्ये तुम्ही पाहू शकता खूप अंधार दिसत आहे ना, तर लाईट गेलेली आहे आणि खूप जास्त बाहेर जे आहे ना तसं आभाळ आलेला आहे, पाऊस चालू आहे, त्यामुळे जे ते घरात पूर्ण असा अंधार दिसत आहे. तर चला असं सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय.